Let's go.
वहिनी बाय आल्या तर आणि वहिनी दम बिर्याणी करतात. त्या दिवशी दुसऱ्या वहिनी होत्या, त्यांनी पण बिर्याणी केली तर आणि आता दम बिर्याणी चालली त्यांची. त्यांना यायलाच होत नाही, तर मग आल्यात 2-3 दिवस राहायचे. आता काय माहिती, आम्ही तर म्हणतोय रामा, आता काय माहिती. चाललंय का मसाला ही मॅग्नेटिक करून ठेवलंय. आणि त्यांचा चॅनल आहे, तुम्हाला माहितीच आहे, त्यांना बघितलंच असेल तुम्ही. त्यांचे पण शॉर्ट व्हिडिओ आपल्या ह्याच्या असतात नाही का, बाबासाहेबांचं म्हणजे सगळं हे असतात गाण्यावर ह्याच्यावर शॉर्ट व्हिडिओ. तर चाललंय त्यांचं. यश गेला ट्युशनला, <laughs> भैया गेला पाण्याला. आमची सलोनी काढते व्हिडिओ, म्हणजे भावाची मुलगी भाची आणि भाचा आणि भाऊ यायच्यात पाठीमागून. वहिनी आणि सलोनी आली दुपारी नाही का. चाललंय म्हणलं काढावा असंच व्हिडिओ. तर चाललंय बघू आता. चाललंय मी आता कांदा तळते. बाहेरची मोठी शेगडी ना आपली, तिथं कांदा तळायला चालवलाय. तर वहिनीचं चाललंय हा, भाजी आली विकायला आता.
भाजी लई ताजी आहे बाई.
तर मग वहिनीला म्हणलं घेऊ का, तर म्हणलं घ्या, सकाळच्या होईल थोडीशी. दोन आहेत वहिनी, ती नाही, ती बाईला घेतली.
मग ये की कुठली?
हा हा नाही तसं काय नाही, पण मी म्हणलं ठेवायचं.
मी ठेवू का?
हा, आणि वहिनी चिवडा पण बनवतात, ती चिवड्याला द्या. तर चिवडा पण आणलाय त्यांनी येताना, म्हणजे त्यांनी चिवडा विकतात ना, तर चिवड्याची एकदम भारी टेस्ट आहे. तर का तेलकट नाही काय नाही, कोणाला घ्यायचं असेल तर सांगा. तर एक नंबर चिवडा बनवतात. क्रांती पोहे आहेत ना, तर पोह्याचा चिवडा आहे. तर चालतंय, मी आता तिकडं कांदा ही तळून घेते.
हे फ्रीजमध्ये ठेवता का ताई पाणी?
हा? नाही गार आहे आता, भैयाला गार गार ड्रम सांगितले आणायला. दुसरं काय नाही आणलंय तर गॅस पेटावला, कारण त्या शेगडीवर जास्त टाइम जातो आणि कांदा तळायला ना लय टाइम जातो. ही मोठी शेगडी आपली इथं बाहेर असते नाही का, आपले पापड हे ते सगळं त्याचं करायला. तर घरात एकदा दाखव जा, पापड हे सगळं बांधून ठेवलं तर. आणि आज काय नाही, आज सुट्टी घेतली होती, त्याच्यामुळे खाली काहीच नाही वाळत घातलं. दाखवते काय काय. पाहुणे यायची मग आज सुट्टी घेतलेली नाही तर घरगच भरलेलं असतं, तुम्हाला तर माहितीच आहे. कारण त्यांनी कालच सांगितलं होतं आम्ही येणार आहे, त्याच्यामुळे आज काही बनवलं नव्हतं. फक्त वेपर्स बनवलेले, त्या गमिल्यात मोठ्या ठेवल्यात गोळा करून, तर ती लगेच सुकतात नाही का. मग ती गोळा करून ठेवली, आता ते आता उद्या उन्हामध्ये वाळवायचं. आता काय नाही, घरामध्ये मोकळंच आहे. तर चला घेते कांदा तळून, तेल तापाय ठेवलंय. कोणता कलर? हे हिरवा आहे.
हा, हिरवा आहे, राहू दे. हा, राहू दे.
आणि ह्यो
ते थांबा, त्याच्यावर लिहिलंय ना नाव बघ, ते पिवळं आहे.
हा, असू दे.
हिरवा आणि पिवळा का लाल आणि हिरवा टाकायचा?
हा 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 पिवळा चांगला आहे.
केशरी, केशरी पण आहे त्यात.
नाही, पिवळा ह्यो टाकू.
लवकर टाका.
दम द्यायची चाललंय बिर्याणीला. सगळं खाली मसाला दाखवला.
आता मसाला गेला खाली.
दे पाणी, पाणी दे.
लय ना फुल करू वहिनी. अहो बंद होईल हळूहळू.
बस तसं.
हा.
पण टाकू थोडं.
कलर बनवायचं चाललंय. लय नको बनवू.
टाक.
काय केलं?
ते असं टाका.
हा, आता ह्यात होणार नाही वहिनी.
होईल ना.
हा, ह्या हिरवा कलर मध्ये पिवळा नाही मिक्स होणार. ती खांगळा, ही खांगळा.
बरं.
थोडं खंगळून टाका.
दमन, दमन.
ह्याला दुसरं काय नाही, पण ह्याला हे लागतं. काय कोथिंबीर चिरा.
तरी नाही होणार. कोथिंबीर मी.
असं द्या होईल काय.
बस बस बस.
बस, बस.
होतंय की.
पाणी.
वहिनी, तूप टाकायचं थोडं.
नको.
बिर्याणी तूप चांगलं लागतं.
नको बाई.
आपण वरण घ्या.
तुम्ही वरण घ्या दोघं बहीण भाऊ.
हा, हे चांगलं चांगलं.
मध्ये टाक की थोडा. असं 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 चौकोनी टाकायचा करून. तेवढंच आहे. केशरी टाक की थोडा. आहे की केशरी?
नको, नको, नको. काय नाही.
आणि केशरी कलर.
टाका थोडा.
हं?
तेवढं टाका.
टाका.
ते कोथिंबीर चिरूस काय चिरा कोथिंबीर लवकर एक पातेलं व्हायचं गार ठेवायला. पेपरवर बांधायचे अजून. दोरा नाही का?
दोरा असेल ना. बांधायचं कसं?
मग काय करायचं?
उघडा वहिनी. पुदिना ह्याच्यावर टाकायचा होता ना, पुदिना कांदा कधी टाकायचं?
पुदिना टाकला की चिरून.
वरती नाही नाही, ह्याच्यावर कांदा.
कशाला कांदा? हा, ते कांदा टाकायचं.
हे कलर तर टाकू द्या की ह्याच्यावर आधी, मग वरून कोथिंबीर टाकायची कांदा.
हा. बस बस बस.
बसले झाला का? टाका.
डेकोरेशन चाललंय.
डेकोरेशन नको का दम बिर्याणीला हे?
लय सजावली तिला. <laughs> मसाला तर लय लपतपीत झालाय भारी, पण तिला दाखवायचं लक्षातच नाही. पुदिना टाकाय पाहिजे होतं वहिनी वरून.
नाही काय का?
टाकलाय तर राहू दे.
लय की पुदिना.
हे घे ना, पेपर घे ना.
या जेवण करायला. <laughs> जेवण झाले सगळ्याची, पण लक्षातच नाही व्हिडिओ काढायचं.
आता बिर्याणी टाक.
हो का? बिर्याणी खाली गेली तळाला. या जेवण करायला. चला, झालं जेवण. ही जेवताना काय व्हिडिओ काढायचं लक्षातच नाही. वहिनी घासत भांडी, त्यांना नका घासू म्हणलं तर नाही म्हणलं, भांडी घासू. तिकडे दाखव, मामी दाखव. नको म्हणलं तरी बसलेत बघा पाहुणे बाई बघा. भांडी नका घासू म्हणलं तरी घासायला लागले. मला म्हणलं तुम्ही टाका हातरून वर. आणि चंद्रवा कसला भारी उगवलाय.
झूम तर लय होतंय.
चला, व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंट करून. Good night.